क्या पूरे 48 जगहों पर वंचित
अभी हम लोग ने कोई फैसला नहीं किया है. जिस दिन फैसला करेंगे उस दिन आपको पूरी जानकारी देंगे.
बाळासाहेब, कोणत्याच टर्म्स आणि कंडिशन शिवाय तुम्ही भाजप विरोधात लढण्याचं अनेक वेळा बोलता, प्रत्येक ठिकाणी बोलता. मग हे नवीन नवीन प्रस्ताव आणि चर्चेचं जे गुऱ्हाळ चाललेलं आहे, हे नेमकं काय आहे मग?
याचं माझं गुऱ्हाळ नाही आहे, त्यांचं चाललेलं नाही म्हणून असणारं बीजेपी को हराने के दृष्टिकोण से जो जो कदम उठाना है वो वो कदम हम लोग उठाते रहेंगे.
नहीं,
युतीसाठी अजून थांबणार का काही दिवस?
हमने पहले भी कहा था कि आखिरी दिन तक हम लोग रुकेंगे, उसके बाद में हम अपनी पॉलिसी डिसाइड करेंगे.
बाळासाहेब, काही काही महाविकास आघाडीच्या काही लोकांनी तुम्हाला उद्यापर्यंत निर्णय घ्या, मग आम्हाला निर्णय घेण्यास सोपं जाईल असं काही तुम्हाला फोन करून केल्याच्या बातम्या.
ऐसे ऐसे मेरे ख्याल से पार्टी के किसी भी पदाधिकारी के पास कोई फोन नहीं आया है, ना कोई संदेश आया है.
बाळासाहेब, स्वतंत्र लढण्याची वेळ आली तर 48 जागा लढणार की किती लढणार?
उस वक्त हम लोग तय करके बताएंगे.
सध्याची किती आहे?
अभी सिर्फ 7 सीटों पे अपने
आप सिर्फ 7 सीटों का ऑफर जो है वो हमने कांग्रेस पार्टी को दिया है कि वो बताए कि उन हमारी मदद से वो कौन से 7 सीटों पे जीत सकते हैं, वो बता दे, समर्थन देंगे उनको.
ये हम उनको उनको आप सिर्फ जाके उनको समर्थन देंगे बस.
नहीं, ये 7 सीटों को लेकर अगर महाविकास आघाड़ी में भी गठबंधन होता है तो क्या हो?
नहीं, महान विचार है.
अब ना देखिए, हमारा जो है वो 7 सीटों का हमने फैसला जो कम्युनिकेट करना है वो हमने कम्युनिकेट कर दिया है. अब ऐसा है कि कांग्रेस पार्टी को डिसाइड करना है कि ये हमने जो मदद करने की उनको जो ऑफर दी है, स्वीकारना नहीं स्वीकारना कांग्रेस पार्टी की बात है.
सर, ऐसा नहीं लगता कि आपके इस प्रस्ताव से आपने कहीं ना कहीं कांग्रेस को एक पशुपेश में डाल दिया है? क्या आप ऐसा डिसीजन लीजिए, या तो हमारे खुद की सीट 7 सीट या जो घटक दल है शिवसेना या एनसीपी के।
ना ना ना, आपने हमारा लेटर नहीं है. हमने ये कहा है कि महाविकास आघाड़ी में से जो सीटें आपके खेमे में आई है उसमें से 7 सीटें,
पूर्ण समर्थन ऐसा विषय है.
सर,
तो कहीं भी हमारे स्टेटमेंट में और कहीं भी हमारे लेटर में आप दूसरा अर्थ निकाल सकते हो, ऐसा कोई रखा नहीं हमने.
बाळासाहेब, हो बाळासाहेब, आणि मराठीत विचारा.
सर, मान लीजिए उसमें अगर 7 सीटों के लिए,
आप do it all over in Marathi, all over in Marathi.
I'll do it.
Sir मान लीजिए 7 सीटों में अगर अकोला के लिए वो समर्थन मांगती है आपका, तो आप क्या करेंगे?
पार्टी डिसाईड करेगी, हमने कहा उसमें.
बाळासाहेब,
मी मराठीत सांगतो, म्हणजे फायदा होईल सगळ्यांना, की मल्लिकार्जुन खरगे जे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांना आम्ही काही गोष्टी आम्ही समोर ठिकाणी असं मांडतोय.
नाही, विचारत होतो फक्त.
हा वरती रस्सीखेच चाललेली आहे, कोण कोणाला सोडायला तयार नाही अशी परिस्थिती आहे. 5 जागा या शिवसेना, काँग्रेस आणि NCP यांच्यामध्ये रस्सीखेच चाललेली आहे, त्यांनी सोडलेल्या नाहीत. अशा ह्या परिस्थितीमध्ये लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. या जाहीर झालेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पक्षाने असणारी भूमिका ही घेतली की आपण महाविकास आघाडीतल्या हिश्श्याला ज्या जागा येतील त्या जागेपैकी 7 जागा काँग्रेस पक्षाने आम्हाला कम्युनिकेट करावं की आमच्या मदतीने ते जिंकू शकतात. त्या 7 जागेंमध्ये, त्या 7 मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडी त्यांना पाठिंबा देईल अशी परिस्थिती आहे. आघाडीच्या संदर्भात आमचं काही भाष्य नाही आहे, आमचं काही मतही नाही आहे. आम्ही असणारा आता काँग्रेस पक्षाला 7 जागेंवरती पाठिंबा देण्याचा प्रस्ताव आम्ही त्यांच्यापुढे मांडलेला आहे. त्या 7 जागा कुठल्या ते त्यांनी ठरवावं. आपण जसं म्हटलं की त्याच्यामध्ये अकोला असेल, पक्ष म्हणून त्याच्यावरती निर्णय घेतला जाईल, तो कम्युनिकेट केला जाईल. 7 जागेंची जी ऑफर आहे ती आमची कायम आहे, शेवटपर्यंत राहील, एवढं आम्ही त्या ठिकाणी सांगतो.
बाळासाहेब, सांगलीच्या जागासाठी संजय राऊत म्हणतात की कोणी जर स्वतंत्रपणे भाजपला तयार म्हणजे त्यांना मदत करायला तयार असेल तर आमची काही हरकत नाही, आम्ही काय त्यांना रोखू शकत नाही, असं म्हणतात.
प्रश्न असा आहे की जे BJP बरोबर झोपून आलेले आहेत त्यांनी आम्हाला असणारा शहाणपणा किंवा महाविकास आघाडीतल्या कुठल्याही घरांना शहाणपणा शिकवू नये.
सर, भारतातल्या सर्वात मोठ्या पक्षाला भाजपला फोडतोडची राजकारण करून अनेक पार्ट्यांचं समर्थन घेऊन maharashtra त इलेक्शन निवडणूक लढवावी लागते, याकडे कसं पाहता?
आम्ही असं म्हणतोय, जी काही ताकद आम्ही उभी केलेली आहे, वंचित बहुजन आघाडीने ताकद उभी केलेली आहे, त्याच्यामुळे असणारं पूर्णपणे BJP महाराष्ट्रामध्ये ढासळलेली आहे आणि जिंकण्यासाठी त्यांना असणारा पक्ष फोडणं, व्यक्ती घेणं याच्याशिवाय आता असणारा गत्यंतर राहिलेला नाही. भारतीय जनता पक्षामधले जे अधिकृत कार्यकर्ते आहेत, क्रियाशील कार्यकर्ते आहेत, ज्यांनी असणारा भारतीय जनता पक्ष आपल्या मेहनतीने आणि घामाने पूर्णपणे उभा केला, त्यांना आता निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे की भारतीय जनता पक्षामधले खरे कार्यकर्ते,
बंद करणार नाही, सायलेंट.
भारतीय जनता पक्षातले खरे कार्यकर्ते की भारतीय जनता पक्षामधले असणारे उपरे यांना निवडून आणायचं आहे, याचा त्यांना निर्णय करावा लागेल असं मी त्या ठिकाणी मानतोय.
बाळासाहेब, तुम्ही आता औरंगाबादला बोलताना, संभाजीनगरला बोलताना तुम्ही म्हटलं होतं की काँग्रेसने यावेळेस मुस्लिम उमेदवार जर दिला तर लोक मर्डर करतील काँग्रेसचा. तीच काँग्रेस ज्यांना तुम्ही आज मैत्रीचा प्रस्ताव दिला, तुमच्या विरोधात मुस्लिम उमेदवार उभा करण्याच्या चाचपणीकरता हालचाली सुरू आहे काँग्रेसमध्ये.
ते मी असणारा तुम्हाला हे स्टेटमेंट कुठून आलं मला माहीत नाही, पण मी असणारा त्या ठिकाणी म्हणालो होतो की जे काही काँग्रेसमधले आणि इतर ह्याच्या मुस्लिम समाजामधले जे आहेत त्यांनी काँग्रेस पक्षाला असणारं हे केलेलं आहे की प्रकाश आंबेडकर यांना विरोध करणाऱ्या राजकारणामुळे आणि दोन वेळा मुस्लिम कॅन्डिडेट दिल्यामुळे देशभरामध्ये काँग्रेस पक्षाचा जनाधार हा घसरत घसरत पुन्हा पायावरती त्या ठिकाणी येत नाही आहे. यावर्षी पुन्हा तुम्ही असणारा हा खेळ केलात तर काँग्रेस पक्ष जो आम्हाला जवळचा वाटणारा पक्ष आहे त्याचा जनाधार देशामध्ये अजून खाली गेल्याशिवाय राहणार नाही. ही वॉर्निंग जी आहे हे अकोल्यातल्या काही काँग्रेसमधले मुस्लिम आणि जनरल मुस्लिम यांनी काँग्रेस लीडरशिपला दिले, याच्याबद्दल मी वक्तव्य केलं होतं.
पुन्हा तिसऱ्यांदा तसंच होण्याची चाचपणी केली जाते बाळासाहेब.
असेल, ही शेवटी राजकारण आहे. राजकारणामध्ये काही घडतं, तुम्हाला फेस करावं लागतं, चिंता करत बसायचं नाही.
नाही, बाळासाहेबांना वाटतं का तो जनाधार कमी होईल काँग्रेसचा म्हणून, असं जर झालं तर?
माझं म्हणणं नाही, त्यांनी सांगितलेली मी तुम्हाला असतं तर त्यांचे वाक्य रिपीट केले, माझं वाक्य काहीच नाही रिपीट केलेलं आहे.
सांगलीची जागा काँग्रेस लढणार असं नाना पटोले यांनी जाहीर केलं.
तो त्यांच्यातला इश्यू आहे.
वंचित क्लेम करणार आहे का त्या जागेवर?
आमची बोलणी झाल्यानंतर मग आम्ही काय करायचं ते ठरवू ना.
तुमचा उमेदवार जो तुम्ही तुमच्या मनात होता चंद्रहार पाटील, तो ठाकरेंनी पळवला आणि ठाकरेंबद्दलची आता अलीकडली जी भूमिका आहे, कदाचित तुमच्यामध्ये जे दरी निर्माण झाली, कदाचित त्या गोष्टी त्याला काही कारणीभूत आहेत का?
माझं म्हणणं असं आहे की आम्ही जिथे असताना चर्चेलाच बसलो नाही, आमच्याला असताना हँडओव्हर केला जातोय, तिथे असताना दरी येण्याचा प्रश्नच नाही आहे.
नाही, यारने ही लूट लिया घरी यार का अशी भावना कुठं आहे का म्हणलं दोन पक्षांच्या मैत्रीत?
चंद्रहार हा काही ज्याला आपल्याला म्हणता येईल की इश्यू आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही.
मग युतीचे शेवटच्या घटकेपर्यंत दरवाजे उघडे आहेत वंचितचे.
माझे उघडे आहेत, आमचे दरवाजे उघडे आहेत. चलो, thank you.
Balasaheb, Rajesh पहिल्यांदाच प्रवेश केला चंद्रपूरच्या
हो, ते बऱ्याच जणांनी केला ना.
बुलढाणा वंचित काही बुलढाण्यावरून वंचित काही तयारी राहणार आहे लोकसभेची?
आमच्या वाट्याला आली तर आम्ही लढवणार.
कारण बरेच कार्यकर्ते आणि नेते तुम्हाला भेटले बुलढाणा.
हो, ते बरेच नेते सकाळी येऊन गेले, त्यांनी असं आग्रह धरला की बाबा बुलढाणा ही आपल्याकडे मागून घ्यावी, कारण का आपल्याला मागच्या वेळेस 1.75 लाखाच्या आसपास मतं मिळाली होती, त्याच्यामध्ये ती सीट मागून घ्यावी असं ते सांगण्यासाठी आले होते.
तीच परिस्थिती चंद्रपूरला राहील का?
असे प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपण लढलं पाहिजे, तो पक्षाकडे मागत असतो, त्याच्यामुळे असं पक्षाने ठरवायचं ती वरती फॉरवर्ड करायची की नाही.
बाळासाहेब, रविकांत तुपकर तुमच्या संपर्कात आहेत?
येऊन भेटून गेले.
कुठं काही प्रस्ताव वगैरे?
नाही, काही प्रस्ताव नाही, फक्त भेटून गेले होते.
बरं, चर्चा काय झाली?
चर्चा नाही, त्यांच्या एक्सटर्नमेंटच्या कारवाई चाललेली आहे त्याच्याबद्दलची चर्चा झाली.
त्यांनी जर पाठिंबा मागितला तर तुम्ही विचार करणार का?
पक्ष ठरवणार, आमचे कार्यकर्ते तिथे उमेदवार कोणाला द्यायचं काय द्यायचं ते ठरवतील, त्या प्रमाणात आम्ही वागणार.
बाळासाहेब, तुम्ही म्हणाल तसंच होणार ना?
माया मनाचं असं जर असतं ना, ते लय लवकर घडलं असतं. म्हणून मला इथे बसवलंय, आम्ही सगळं बघतो. म्हटलं बघा,
मग धुरा तुम्ही कधी सांभाळणार?
प्रचाराची धुरा माझ्याकडेच आहे. चहा घ्या,
Thank you.
पक्षात?
या चहा आहे सगळ्यांनी, थांबा जरा.
सर्वांना चाय, भजी, नाश्त्याची व्यवस्था केली आहे. कृपया अल्पाहार.